मराठा आरक्षणाच्या संदर्भात आता मनोज जरांगे यांनी दिलेला अल्टिमेटम जवळ आला आहे. या अनुषंगाने सर्वत्र विविध ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारची आंदोलने केली जात आहेत. याच अनुषंगाने परळी शहरामध्ये सकल मराठा समाजाच्या वतीने आज मराठा आरक्षणाच्या जनजागृती संदर्भात बैलगाडी मोर्चाचं आयोजन करण्यात आलं होतं. या बैलगाडी मोर्चामध्ये मोठ्या संख्येने सकल मराठा समाज बांधव सहभागी झाले होते. ही बैलगाडी रॅली मोठ्या प्रमाणावर काढण्यात आली. या रॅलीमध्ये मोठ्या संख्येने बैलगाड्या सहभागी झाल्या होत्या. शहराच्या प्रमुख मार्गावरून बैलगाडी मोर्चा काढत हा मोर्चा परळीच्या उपविभागीय कार्यालयावर जाऊन धडकला. आमच्या नोंदी बाहेर काढा अशा प्रकारची प्रमुख मागणी घेत आम्हाला सरसगट आरक्षण मिळालेच पाहिजे अशा प्रकारच्या घोषणा यावेळी देण्यात येत होत्या. या बैलगाडी मोर्चामध्ये परळी शहरातील मर सकल मराठा समाज बांधव मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. वाद्यवृंदांचा गजर, घोषणांचा जयघोष आणि सरकारला आरक्षणाची जोरदार केलेली मागणी याने वातावरण दुमदुमून गेले होते. या बैलगाडी मोर्चामध्ये सकल मराठा समाज बांधवांनी मोठ्या संख्येने आपल्या बैलगाड्या आणल्या होत्या. या सगळ्या बैलगाड्या तहसील कार्यालयाच्या प्रांगणामध्ये उभ्या करण्यात आल्या. या ठिकाणी मराठा आरक्षणाची जोरदार मागणी करत प्रचंड घोषणाबाजीही करण्यात आली.